नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पुढे काय? तुमच्याही मनात प्रश्न आहेत ना? 4 महिने झाले, 5 महिने झाले प्रशिक्षणार्थ्यांना पगार नाही, काय विषय आहे तर जाणून घेऊ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू होऊन काही प्रशिक्षणार्थ्यांना 4 महिने झाले, काही प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने झाले, पण अजूनही काही प्रशिक्षणार्थ्यांना पगार नाही. काही प्रशिक्षणार्थ्यांना पगार झालेला आहे, पण काही प्रशिक्षणार्थ्यांचा पगार झालेला नाही. तर तो का झालेला नाही तो जाणून घेणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हिवाळी अधिवेशन तर झालं, पण या योजनेचं पुढे काय, तर ह्यो प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू झालेली आहे, त्याला 4 ते 5 महिने झालेले आहे. हिवाळी अधिवेशन तर होऊन गेलं. जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे, आम्ही जेवढ्या पण काही योजना आहे त्या अशाच चांगल्या रीतीने पुढे अजून विस्तार करून राबवणार आहोत. जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांनी खूप छान प्रकारे लढा दिलेला आहे आणि तुमच्या लढ्याला नक्कीच यश भेटणार आहे. कारण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे तर अधिवेशनामध्ये भरपूर साऱ्या जे आमदार आहेत त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय मांडलेला आहे. जे आपण प्रशिक्षणार्थ्यांनी भरपूर सारी मेहनत घेतलेली आहे. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील जेवढे पण काही आमदार आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये गेलेले, तर सर्व आमदारांनी भरपूर सारे त्याच्यातले आमदार आहेत त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये हा विषय मांडलेला आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी सर्व ठिकाणी निवेदन दिलेले होते. प्रशिक्षणार्थ्यांनी जे पण BDO आहेत, मुख्य जेवढे पण शासकीय यंत्रणा आहेत, अजून जेवढे काही तालुक्याचे आमदार आहेत, अशा सर्व लोकांकडे प्रशिक्षणार्थ्यांनी आवेदन दिलेले होते. तर त्या आवेदनाला नक्कीच यश आलेलं आहे, नक्कीच तुम्हाला यश भेटणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांच्या मुख्यतः 2 प्रकारे मागण्या होत्या. पहिली मागणी म्हणजे आमचा कार्यकाळ वाढवून भेटावा, ही त्यांची पहिली मागणी होती त्यामध्ये. आणि दुसरी मागणी होती की ही योजना जी आहे तिची कार्यकाळ वाढवून भेटावा आणि आमचे मानधन आहे ते वेळेत लवकर भेटावे, अशा 2 प्रामुख्याने मागण्या त्या निवेदनामध्ये केलेल्या होत्या प्रशिक्षणार्थ्यांनी. तर हे प्रशिक्षणार्थी अजूनही थांबलेले नाही. जे तालुक्याचे BDO आहेत, पंचायत समिती आहे, इथे अजूनही जाऊन ते प्रशिक्षणार्थी निवेदन देत आहे. त्यामध्ये त्या प्रामुख्याने मागण्या करत आहे की आमचा पगार वेळेत लवकर करावा आणि आमचा कार्यकाळ वाढवून भेटावा. कारण प्रशिक्षणार्थी काही जॉईन होऊन काहींना 5 महिने झालेले, काहींना 4 महिने झालेले आहे. तर मुख्यमंत्र्यांनी पण आनंदाची बातमी त्यांच्यासाठी दिलेली आहे.
जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे, आम्ही जेवढ्या पण काही शासकीय योजना सुरू केलेल्या आहे त्या योजना आम्ही अशाच कंटिन्यू करणार आहोत आणि त्याचा आणखी विस्तार करणार आहोत. तर लवकरच या योजनेचे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे हिची अंमलबजावणी होणार आहे आणि अंमलबजावणी होऊन तिचा कार्यकाळ वाढून भेटेल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा अधिवेशनामध्ये हा विषय मांडलेला होता. अजूनही जे प्रशिक्षणार्थी आहे ते थांबलेले नाहीये, अजूनही ते निवेदन देत आहे. सर्वांनी मिळून ते लढा सुरू ठेवलेला आहे. तर नक्कीच तुमच्या लढ्याला नक्कीच यश येईल मित्रांनो, आणि तुमचा लढा अशाच रीतीने तुम्ही चालू ठेवा. नक्कीच तुमच्या योजना, तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत दोन प्रामुख्याने, की आमचा कार्यकाळ वाढून भेटावा आणि आमचं मानधन वेळेत करावं, याही मागण्या लवकर तुमच्या पूर्ण होतील. आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे आतापर्यंत पगार झालेले नाही, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जुडलेले आहे, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांचा येत्या 2 आठवड्यामध्ये पगार पण होऊन जाणार आहे. जे पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीने सगळ्या पंचायत समितीमधून जे कौशल्य विकास विभाग आहे त्या विभागामध्ये सर्वांचे जे अहवाल आहे तो जमा केलेला आहे आणि तुमची लवकरच प्रोफाईल तयार होऊन तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये तो पगार पडून जाणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुमच्या बँक डिटेलमध्ये कशामध्ये काही जर त्रुटी असेल किंवा काही बदल करायचे असेल तर लवकर तुम्ही पंचायत समितीला जाऊन तुमच्या अहवाल, तुमची प्रोफाईल चेक करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.